Bigg boss मराठीच्या घरातून arbaaz patel आता बाहेर आलाय. बाहेर आल्यावर त्याच्यावर झालेल्या आरोपांवर त्यानं रोखठोक उत्तरं दिली आहेत. अरबाजने निकीसोबतच्या संबंधांवर देखील ठामपणे आपली मतं मांडली आहेत. निकी आणि माझ्यामध्ये अटॅचमेंट आहे. माझी पर्सनॅलिटीच अशी आहे की जो कोणी अरबाजसोबत राहतो त्याला अरबाज आवडायला लागतो. याआधी स्प्लिट्सविलामधल्या माझ्या पार्टनरने माझ्यावर अनेक आरोप केले. तुम्ही जर स्प्लिट्सविला नीट पाहिला तर तुम्हाला कळेल की मी तिथे फक्त टास्क खेळलो, मी काही चिपकाचिपकी केली नाही. बिग बॉसमध्ये देखील मी निकीसोबत एकत्र झोपत होतो, तिला हग करत होतो, त्याशिवाय अजून काही नाही. जर निकी बाहेरून माझ्याशी नीट वागली तर आम्ही दोघंही आपल्याला एकत्र जोडी म्हणून पाहायला मिळू. मी सुद्धा खूप गरिबीतून वर आलेलो आहे, पण मी सुरजसारखं इमोशनल कार्ड खेळलो नाही. मी स्वतःला आता इथपर्यंत बनवलं आहे. मी जर रडगाणं गायलो असतो तर कोणी माझ्यावर विश्वास ठेवला नसता. मी देखील मेहनत करून बॉडी बनवली आहे, आपली लाईफस्टाईल बदलली आहे, सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर म्हणून काम करून इथपर्यंत आलो आहे. माझी मेहनत देखील सूरज इतकीच आहे. यासोबतच अरबाजनं आर्याच्या थप्पड प्रकरणावर देखील आपलं मत व्यक्त केलं आहे. डोअर पुश करताना निकीचा हात आर्याला लागला होता. त्यानंतर आर्याने रागात येऊन तुझ्या कानाखाली मारेन म्हटलं आणि कानाखाली मारली देखील. बिग बॉसमध्ये हात उचलणं म्हणजे बाहेरचा रस्ता दाखवणं आहे. दोघींनी एकमेकींना मारलं होतं, दोघींनाही बाहेर काढा असं मी त्यावेळी बिग बॉसला म्हटलं होतं. तो व्हिडिओ बिग बॉसने दाखवला नाही तरी त्यांनी तो नीट पाहिला. यामध्ये निकीचा हात चुकून आर्याला लागला होता आणि आर्याने जाणून बुजून तिला मारलं, यामध्ये फरक होता असं मत अरबाजनं मांडलं आहे. आर्याने आपल्या मुलाखतीत सांगितलं होतं की निकीची ती स्ट्रॅटेजी असते की टास्क दरम्यान ती आक्रमक होऊन समोरच्या धक्काबुक्की करते किंवा मारते आणि नंतर समोरच्याने रागात मारलं की त्याचा बाऊ करते. तर मग यावर तुमचं काय मत आहे? अरबाजच्या या मतांशी तुम्ही सहमत आहात का? अरबाजने खरंच निकीसोबत बिग बॉसच्या घरात चिपकाचिपकी केली नाही? सूरज खरंच इमोशनल कार्ड खेळत आहे का? तुम्हाला काय वाटतं? अरबाजचा खेळ घरामध्ये इतका चांगला होता, अशा वेळी सूरज, वर्षाताई किंवा धनंजय यांच्यापैकी कोणीतरी घराबाहेर गेलं पाहिजे होतं असं अनेकांना वाटतं आहे, कारण का अरबाजचा खेळ या तिघांपेक्षा नक्कीच उजवा होता. यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.